व्यक्तीच्या सहज मनात येऊ शकते की एखादे मासिक वाचून आयुष्यात असा फरक कसा पडू शकतो, हा प्रश्न उत्पन्न होणे साहजिक आहे. त्याचे उत्तर असे, माझी सवय किंवा जीवन जीवनात वागण्याची पद्धत अशी आहे की चांगले वाचले, ऐकले, दिसले की ते सोडून न देता त्यातील आपल्याला जे शक्य आहे त्याची आपल्या आयुष्यात अंमलबजावणी करायची. या पद्धतीमुळेही हा बदल झाला असावा. हे मासिक वाचत असताना त्यावेळच्या संपादिका विद्याताई बाळ यांच्या सोलापूरच्या सर्व कार्यक्रमाला आम्ही दोघे पती पत्नी, कधी मुले यांच्यासह आवर्जून हजर राहायचो व त्यांचे विचार ऐकत असायचो. सुरुवातीला आम्ही दोघांनी पुण्याला जाऊन विद्या बाळ यांची भेट घेतली होती व त्यांनी लिहिलेली पुस्तके वाचण्यासाठी आणली होती. विद्याताईंना व्याख्यानाच्या महाराष्ट्रभर सततच्या भटकंतीमुळे वृद्धावस्थेत त्यांना काही काळ अंथरुणाला खिळून राहावे लागले होते. वाघिणीसारख्या व स्वाभिमानाने जगलेल्या विद्याताईंना असे हे परावलंबी हातबल घेणे असह्य झाले होते. त्यावर त्यांनी इच्छा मरण, इच्छा मरण हा शब्द आतापर्यंत माहिती नाही, परंतु इच्छा मरण यावर एक लेख मासिकात लिहिला होता, मिळून साऱ्या या मासिकातच. परदेशात इच्छा मरणाचा अधिकार आहे, आपल्या देशातही तो असावा असे वेगळे एक मतही त्यांनी स्पष्टपणे मांडले होते. ते मला आठवते. आमच्या सांसारिक जीवनात आनंदाचा झळा सतत निर्माण करणाऱ्या या मिळून साऱ्याजणी परिवाराचे मी अंतःकरणपूर्वक आभार मानतो. गीताली ताई, मला तुमच्या मासिकातील मजकूर विचाराबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची होती. कैलासवासी विद्याताई बाळ यांच्या वैचारिक सामाजिक कणखर वारसदार म्हणून सर्वांसमोर मला तुमच्या पाया पडायचे होते. ते विद्या बाळ.
कैलासाची विद्याताई बाळ यांचे वैचारिक सामाजिक कणखर वारसदार म्हणून सर्वांसमोर मला तुमच्या पाया पडायचे होते. ते विद्याबाळ यांना तुमच्यामध्ये पाहून, पण हे कृती करताना मला गहिवरून आलं आलीच ते, त्याच्यामुळं मी ते प्रत्यक्ष टाळलं. ते माझ्या मनोगत थोडं लांबलंय, पण ते हे मला सांगावंच वाटलं म्हणून मी थांबतो.